तर चला मंडळी, आज काहीतरी पौष्टिक पदार्थ बनवूया. म्हणजेच काय, मिश्र डाळींचा वापर करून पोट भरणारा हा पदार्थ म्हणजेच मिश्र डाळींचे वडे आपण इथं बनवत आहोत. प्रोटीन रिच, कारण भरपूर डाळींचा इथं आपण समावेश केलेला आहे आणि अतिशय कमी तेलाचा वापर करून असे गरमागरम हे वडे खूप चविष्ट लागतात. तर नक्की ट्राय करा. recipe आवडली तर लाईक करायला मात्र विसरू नका. तर इथं मिश्र डाळींचा आपण वापर करत आहोत, म्हणजे भरपूर अशा डाळी ज्या आपल्या घरात उपलब्ध आहेत किंवा आपण त्या आहारात घ्यायला पाहिजे. फक्त समप्रमाण या डाळींचं घ्यावं, म्हणजेच एकसारख्या प्रमाणामध्ये या डाळी आपण भिजत घालाव्या. तर एक मोठी वाटी भरून मी या डाळी घेतल्या आहे आणि रात्रभर व्यवस्थित भिजल्यानंतर छान या फुलून येतात. आणि सकाळी आपल्याला आता नाश्ता करायला सुरुवात करायची आहे तेव्हा यातील सर्व पाणी आपण काढून घ्यायचं, म्हणजे कमीत कमी पाण्याचा आपण सुरुवातीला वापर करूया. तर पाणी संपूर्ण निथळल्यावर आता या मिक्सर जारमध्ये टाकून आपण वाटून घ्यायच्या. म्हणजेच काय, आता आपण याचं जाडं भरडं असं एक मिश्रण तयार करणार आहोत. त्यासाठी या डाळी आपण वाटून घेऊया. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता मी पाण्याचा खूप वापर सुरुवातीलाच कमी केलेला आहे. कमी प्रमाणात पाणी वापरा म्हणजे वडे छान होतात. आता जशी दुसरी बॅच आपण वाटतो तेव्हा यामध्ये आपण हिरव्या मिरच्या, लसूण हे घालूया, म्हणजे डाळीमध्येच हे वाटल्यावर छान चव या वड्यांना येते. तर इथं 2 मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी यात टाकून घेतल्या आहे. आणि 2 बॅचमध्ये डाळ वाटून घेतल्यानंतर यामध्ये आपण काही मसाले घालूया. तर अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धणे पावडर आणि नंतर थोडी हळद यात घालायची. आणि आमच्याकडे अशी ताजी कढीपत्त्याची पानं आहेत म्हणून ती मी आवर्जून घातलेली आहे. शिवाय भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घाला आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा देखील मी टाकत आहे. या ठिकाणी तुम्हाला काही भाज्या मुलांना लपवून टाकायच्या असतील तर नक्की टाका. आता चवीपुरता मीठ घालून आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा पदार्थ म्हणजे अगदी पोटभरीचा, कारण मिश्र डाळींचा यात आपण समावेश केलेला आहे. शिवाय पौष्टिक तर आहेच, पण मुलांच्या टिफिनसाठी शिवाय सकाळच्या पौष्टिक नाश्त्याला खूप छान पर्याय आहे, नक्की ट्राय करा. आता एक पळीभर तेल म्हणजे 1 टेबलस्पून तेल मी यात घातलेलं आहे. कच्चं तेल वापरा, म्हणजे गरम तेल नसावं. आता हे बॅटर म्हणजे मिश्रण आपलं तयार आहे. आता आपण याचे वडे काढून घेऊया. त्यासाठी ज्या प्लेटवर आपण हे वाफवून घेणार आहोत त्यावर आपण तेल थोडं लावून घ्यायचं, म्हणजे वाफल्यानंतर वडे यावर चिकटणार नाही आणि लागलीच निघतील. दुसरीकडे स्टीमरमध्ये पाणी ठेवायचं गरम करायला. पाणी गरम होईल तोपर्यंत आपण याचे वडे काढून घ्यायचे. तर मंडळी, तुम्हाला ज्या आकारात आवडत असतील त्या आकारात तुम्ही वडे काढू शकता. मी अगदी साध्या पद्धतीने असे हे वडे काढून घेत आहे आणि काहीच वेळ लागत नाही, अगदी भराभर हे वडे निघतात, कारण मिश्रण हे पातळ नाही, थोडं घट्टच आपण ठेवलेलं आहे. आणि जर तुम्ही टोमॅटो किंवा अशा पाणी असलेल्या भाज्या वापरत असाल तर नक्की तुम्ही पाण्याचा वापर कमी करा, तेव्हा असे छान वडे तुमचे देखील होतील. आता संपूर्ण वडे बनवून घेतले, आता फक्त आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. तर पाणी देखील गरम झालेलं आहे, तेव्हा आपण ही प्लेट यावर अरेंज करायची आणि मध्यम आचेवर फक्त 10 मिनिटाकरता आपल्याला हे वडे वाफवून घ्यायचे आहे, म्हणजेच यातील कच्चापणा काढायचा आहे. तर 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता वडे मस्त छान फुलून आलेले आहे आणि असे गरमागरम वडे खायला खूप चविष्ट लागतात. पण जर तुम्हाला यापेक्षाही अजून याची चव वाढवायची आहे तर आपण पुढे याला तडका देऊ शकतो तुमच्या आवडीनुसार. पण आम्ही असे देखील खातो, म्हणून तुम्हाला मी हा वडा तुम्हाला फोडून दाखवते. म्हणजे आतमध्ये हा व्यवस्थित शिजलेला आहे, कच्चा नाही आणि खायला खूप चविष्ट लागतो. तर मंडळी, जर तुम्हाला तेलकट पदार्थ आवडत नसतील किंवा असाच खायला आवडत असेल तर खूप कमी तेलाचा वापर करून तुम्ही अशा प्रकारे देखील वड्यांचा आस्वाद घेऊ शकता. पण आता आपण थोडा तडका देऊया, म्हणजे थोडं डेकोरेटिव्ह वाटेल आणि जर मुलांच्या टिफिनला देत असाल तर मुलं खूप हे आवडीने खातील. तर तेल मी एक पळी टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरं मोहरी घातली आणि नंतर यामध्ये आपण घालूया कढीपत्ता. असं पाहिलं तर मिश्र डाळींचे भरपूर पदार्थ बनवता येतात, पण अशा प्रकारे हे कमी तेलाचा वापर करून आपण मिश्र डाळींचे वाफवलेले वडे देखील जरी नाश्त्याला बनवले तरी सगळ्यांना खूप आवडतील, कारण तेलाचा यात खूप कमी आपण वापर केलेला आहे. शिवाय मिश्र डाळी म्हटलं म्हणजे प्रोटीन रिच हा breakfast आहे, तर मुलांना टिफिनला द्या किंवा सकाळच्या घाईमध्ये नाश्त्याला बनवा, खूप छान असा हा तुम्हाला पर्याय आहे. तर चला मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही मिश्र डाळींच्या वड्यांची प्रोटीन रिच recipe? नक्कीच आवडली ना तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये व अशा छान छान भरपूर आणि पौष्टिक recipe तुम्हाला जर नेहमी पाहायच्या आहेत तर RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपल्या पुढच्या अशा छान नवीन पौष्टिक रेसिपीसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.